नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी अमोल मिटकरी सर पण आले आहेत. सर, आज तुम्ही अभिवादन करण्यासाठी आलेले आहात, काय सांगणार?
नाही, मी अनेक वर्षापासून अभिवादनाला चैत्यभूमीला येत असतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा प्रचार प्रसार अनेक वर्ष महाराष्ट्रात मला करता आला आणि त्यामुळंच मी महाराष्ट्र विधान परिषदेवर आज सदस्य आहे. आज मात्र येत असताना राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत येता आलं, पण एक अनुयायी म्हणून मी नेहमीच आलो. आज आहो पदावर म्हणून नाही, भविष्यातही असेल, पदावर नसेल तरी बाबासाहेबांप्रती जी श्रद्धा आहे प्रत्येकाची, ती श्रद्धा आमची पण आहे आणि आमचा संकल्प आहे. म्हणजे आज फक्त अभिवादन करणे नव्हे, तर जी मूल्य रुजवण्याकरता विशेषतः ओ बी सी वर्गामध्ये जे काही प्रामाणिक काम माझ्या हातून करता येईल मला, ते मी नक्की करेल. आणि महायुतीमध्ये असतानासुद्धा अनेक ठिकाणी कटेंगे तो बटेंगे असे नारे झाले, पण आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष लोकशाही हे जे आपल्या भारताची उद्देशिका आहे, त्या उद्देशिकेचं आम्ही पालन करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
जसं की तुम्ही आता सांगितलं की कटेंगे की बटेंगे ह्या ह्या वाक्यात आपण एकदम चर्चेत होता दोन चार दिवसामध्ये, तर त्याच्याबद्दल काय सांगणार आहात?
शेवटी एक एक विचारधारा असते कुठल्याही पक्षाची. आता मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाला शेतकरी कामगार पक्षाची किंवा सत्यशोधकी चळवळीची विचारधारा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची विचारधारा आहे. त्यामुळे आमची विचारधारा ही सर्व एक संघ एकत्र राहिलो पाहिजे, हीच आमची विचारधारा आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. त्याच्यामुळे त्यांना जे काही असतील, आता संघाची एक वेगळी विचारधारा आणि आंबेडकरी चळवळीची वेगळी विचारधारा. मी चळवळीतला असल्यामुळे मी भारताच्या संविधानाला मानणारा माणूस आहे.
हे होते अमोल मिटकरी. धन्यवाद सर, चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
Thank you, thank you.